नमस्कार शेतकरी बांधवांना, आज Akash motor Jalna road Beed येथून आज आम्ही टोकन यंत्राची माहिती देणार आहोत. भारतीय बनावटीचं टोकन यंत्र कसं असतं आणि टोकन यंत्रामध्ये काम करताना शेतकऱ्याला कशा पद्धतीने बियाणं टाकले जातं आणि हे टोकन यंत्र जे आहे या टोकन यंत्राचे वैशिष्ट्य काय आहेत हे आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्यात येत आहे. हा Stanish कंपनीचा हा टोकन यंत्र आहे. हे तुम्हाला 6 इंचापासून ते 24 इंचापर्यंत कुठलंही बियाणं टाकू शकता. त्याचबरोबर कंपनीनं हा मेटल म्हणजे पूर्ण स्टील बॉडीमध्ये जो पार्ट आहे तो दिलेला आहे. त्याचबरोबर आज आपल्याला किती प्लेटा दिलेल्या असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूग असेल, राजमा असेल, विविध प्रकारचे आपल्याला टोकन यंत्रांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला पेरणी करता येते. आता जूनचा महिना येत आहे, कापूस आणि सरकी आणि सोयाबीन आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात लागवड केल्या जाते. त्यासाठी मजूर मिळत नाहीत. मजूर जर मिळाले, मजुराची इतकी दुरावस्था आहे की जर आपण रेगा पाडल्यानंतर लेबर 2, 4, 5 बियाणं टाकून देतं, परत कुठं 2 इंचावर टाकतं, 1 इंचावर टाकतं, कुठं वरच राहतं, मग पाखरं खाल्लं जातं. काही ठिकाणी बियाणं उगवतं, काही ठिकाणी बियाणं उगवत नाही आणि कालावधी कमी असतो. 2-4 दिवसाचा पाऊस आला की वापस आल्यानंतर आपल्याला लगेच टोकन करावं लागतं. त्या पद्धतीनं हा टोकनापासून एवढा फायदा होतो की आपलं बियाणं 2 इंच पाहिजे, 1.5 इंच पाहिजे, 1 इंच पाहिजे, तेवढ्याच अंतरावर आपल्या सेटिंगनुसार टाकता येतं. 6 इंच पाहिजे, 12 इंच, 18 इंच, 24 इंच. त्यामुळे काय होतं, आपल्या बियाण्याची बचत होते. जिथं आपल्याला जर एकरी 4 बॅग लागत असतील तर 3च बॅगमध्ये होणार, एक बॅग आपली बियाण्याची बचत होणार. आणि हे बी मशीन जिथं पाहिजे तेवढंच बियाणं टाकणार, 1 पाहिजे 1, 2 पाहिजे 2, 3 पाहिजे 3, म्हणजे असे विविध प्रकारच्या प्लेट दिलेल्या आहेत. तरी शेतकऱ्याचे मोठे म्हणजे संकट येतं हे टोकणीचं. हे टोकणीचं संकट लवकरच आपल्याला काबीज करता येतं. जर 2 माणसं असतील तर दिवसाच्या 10 बॅग लागवड करता येतात आपल्याला. 2 माणसांनी जर ढकललं तर 10 बॅग आपण दिवसाच्या लागवड करू शकतो, म्हणजे 5 एकर झाले. आणि आम्ही एक 5 वर्षापासून हे टोकन यंत्र खूप विकलेले आहे. आजपर्यंत आमच्या शेतकऱ्याचा रिझल्ट आहे की कुणाचाही पार्ट गेलेला नाही किंवा स्प्रिंग पडलेलं नाही किंवा काही तुटलेलं नाही. आता काही विविध प्रकारचे टोकन यंत्र आहेत, ते वरून फेकून देतात, हे पहा आमचं मटेरियल तुटत नाही, त्याच्यावर नाचून दाखवतात, उभं राहून दाखवतात, पण उभं राहून नाचून त्याची क्वालिटी कळत नाही. कुठलाही नवीन टोकन यंत्र असताना तो फुटत नाही, उभा राहिल्याने फुटत नाही, फेकल्याने तुटत नाही. त्याला 3 महिने 4 महिने तुम्ही उन्हामध्ये ठेवा आणि त्यानंतर तुम्ही त्याला यूज करा, तुम्हाला त्यावेळेस त्याची क्वालिटी कळून येईल. कारण ज्यावेळेस आपण जसा उन्हामधून जर 4 महिने काढलं तर कागद कसा हातात धरतो, कडक झाल्यानंतर कसा केला तर चुरा होईल, त्याला म्हणायची क्वालिटी. विविध कंपन्याचे टोकन यंत्र शेतकऱ्याला विविध प्रकारे फसवणूक करतात, तसं आम्ही करत नाही. 16 वर्षापासून व्यवसाय शेतकरी राजाची आम्ही सेवा करत आहोत. त्या माध्यमातून हे टोकन यंत्राचे व्हिडिओ काढण्याच्या माध्यमच एवढं आहे की आपल्याला अल्प दरामध्ये आणि कमी दरामध्ये होलसेल रेटमध्ये आपल्याला टोकन यंत्र मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे आकाश मोटर्स. त्याबरोबर मी आज तुम्हाला जी काही म्हणतात बाबा विविध प्रकारच्या टोकन यंत्रामध्ये स्प्रिंग खराब होतात, तुटतात, भेटत नाही, तर आमची कंपनी टॅनिस कंपनी हा त्याच्याबरोबर पूर्ण पार्ट दिला जातो, स्प्रिंग दिले जाते, तुटत तर नाही पण शेतकऱ्याचं कधीही काम बंद पडू नये. त्याबरोबर काही ढकलताना काही स्क्रू वगैरे काही हँडलचे हे जे त्याचे पडलेले असतील ते स्क्रूही एक्स्ट्रा दिल्या जातात. त्याबरोबर प्लेट असतात आपल्याला बाजरी ज्वारी जेव्हा करायची त्यावेळेस आपल्याला 2 इंच 3 इंच करायचं आहे, कमी जास्त करण्यासाठी हे बी दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण आज ह्या टोकन यंत्राची बघू की क्वालिटी काय आहे. हे पहा, तुम्ही जर चालवलं तर एकदम सोपं सोपं आणि साधं आहे. त्याचबरोबर ह्याचा पार्ट कुठलाही तुटणार नाही, कारण मेंटलमध्ये दिलेलं आहे स्टील बॉडीमध्ये. आज पहिले जे गेअर होते, आज तुम्हाला याचे वैशिष्ट्य दाखवतो. हे जे गेअर होते ते पहिले पूर्ण फायबरचे होते, आता पूर्ण मेटलमध्ये आलेले आहेत. ह्याच्या खाली मेटलमध्ये आहेत. गिअरमध्येही खूप बदल केलेला आहे. गिअर एकदम हेवी क्वालिटीचे आहेत, म्हणजे हा 4-5 वर्षात आपल्याला सर्व्हिस देणार, कुठलाही पाना लागणार नाही. ज्यावेळेस आपल्याला शेतकऱ्यांना बियाण्याची सेटिंग करायची असते त्यावेळेस मी तुम्हाला दाखवून देतो. हा जर नट काढला तर हा दात बंद होईल, फन बंद होईल आपल्या बियाण्याचा, हा बियाणं सोडणार नाही. हे जर 2 दात काढले तर तुमचा 18 इंचा होईल, एक दात काढला तर 12 इंचा होईल, 3 जर दात काढले तर 24 इंचावर होईल, म्हणजे हे 3 दात पूर्ण बंद पडतील. आणि ह्याच्यामध्ये क्वालिटी अशी दिली की तूट फूट कुठलीच होणार नाही. त्याचबरोबर हा पूर्ण स्टील बॉडीमध्ये आहे. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं येतं की आपण जेव्हा टोकन यंत्र घेतो, 1 वर्ष वापरलं, त्याचा जो दात आहे हा दात पूर्ण स्टीलचा दिला जात नाही, लोखंडी दिला जातो. नंतर तो गंजतो, गंजल्यानंतर त्याला बोळं पडतात, ते बियाणं त्याच्यामध्ये अडकून राहतं. तसं हा टॅनिस कंपनीमध्ये कुठलाही गंजत नाही, कारण पूर्ण स्टील बॉडीमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा गिअर टाकण्यासाठी सिस्टीम दिलेला आहे तर ह्याचं हे पहा, हा झाला आपल्याला कुठलाही गिअर बदलायच्या सिस्टीममध्ये. आणि त्यानंतर आपल्याला जो विविध प्रकारचे बरस असत आहे, ते बरस काय होतं, काम करताना काही लो क्वालिटी दिल्यामुळे ते काढायला शेतकऱ्याला खूप अवघड जातं. पण ज्यावेळेस आपल्याला बरस काढायचा आहे, वरची वरच त्याला सेटिंग दिलेली आहे. हा इथं धरला, हा प्लेट काढली, हा लगेच बरस निघणार. मग शेतकऱ्याला वरचीवर आणि एकदम सोपं काम ह्या कंपनीने दिलेलं आहे. आणि ह्या कंपनीची अधिक माहितीसाठी जर तुम्हाला टोकन यंत्र, कारण कालावधी कमी आहे, बुकिंग जास्त आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर संपर्क करून आकाश मोटर्समध्ये बुकिंग करावा. त्यासाठी तुम्हाला खालील नंबर देतोय: 91464446446, 9284715151. धन्यवाद.